नमस्कार. निरूपाचं हे वागणं मीराला खूपच खटकत असतं. मीरा सत्यजितला म्हणत असते, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. माझे दागिने दिले तरीसुद्धा घराचा हप्ता आपण फेडू शकत नाही. त्यावेळेला सत्यजित मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, प्लीज असं बोलू नका. तुम्हाला कळतंय का, आपण अंग काढू शकत नाही. आपल्याला काहीतरी करायला पाहिजे आणि त्याशिवाय आपण गप्प राहू शकत नाही. लवकरात लवकर आपल्याला काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, नि मीरा खरं खरं सांग धूमकेतू, तुझ्या नक्की मनात काय आहे? तुझ्या मनात जे काही असेल ते मला नीट सांगितलंस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, खरं सांगू का माझ्या मनात काय आहे ते? मला असं वाटतं की आपण आजीच्या कानावरती सर्व काही सांगूया. एकदा जर का आपण आजीच्या कानावरती सर्व काही घातलं तर कदाचित आजी आपल्याला काहीतरी मदत करतील. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू तुला वाटतं तेवढं सोपं नाही. आजीला जर का आपण सांगितलं तर आजी उगाचच काळजी करेल. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो असं नका करू, आपण आजीच्या कानावरती सर्व गोष्टी घालूया आणि सगळं काही नीट करूया. खरं सांगायचं तर मला हा निर्णय ऑलरेडी घ्यायचा आहे. प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो आणि त्यावेळेला लगेच तो मीराला बोलतो, तुला खरंच वाटतं आपण आजीच्या कानावरती घातलं पाहिजे? त्यावेळेला मीरा बोलते, हो आपण आजीच्या कानावरती घातलंच पाहिजे आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजे. तेव्हा मात्र मीराने आजीला फोन केलेला असतो आणि आजीला घडलेला सगळा प्रकार घात कानावरती घातलेला असतो. त्यामुळे आजी बोलते, मीरा अगं एवढं सगळं झालं तरीसुद्धा तुम्ही माझ्यापासून ही गोष्ट का लपवलीत? तुम्ही जर का मला हे वेळेवर सांगितलं असतं तर कदाचित या गोष्टी अति एवढ्या विकोपाला गेल्याच नसत्या. मीरा अगं तू मला उलट सांगायला पाहिजे होतंस काय खरं आणि काय खोटं ते. तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी मला सुद्धा वाटत होतं लवकरात लवकर या गोष्टी सांगाव्या म्हणून, पण काय करणार, शेवटी नको तेच घडतंय. एक गोष्ट लक्षात ठेवायची, किती काही झालं तरीसुद्धा सगळं काही नीटच व्हायला पाहिजे.
तेव्हा मात्र आजी बोलते, मीरा तू काळजीच करू नकोस, आता जे काही करायचं ते मी करेनच, फक्त तू उद्या त्या सुजित कुमारला आपल्या घरात बोलव. तेव्हा मात्र मीरा बोलते, चालेल आजी. आणि लगेच आजीने फोन ठेवलेला असतो. इकडे सकाळ सकाळी सुजित कुमार सत्यजितच्या घरी आलेला असतो. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, तुम्ही तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, मी बोलावलंय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तू काय डोक्यावर पडलेस काय? तू याला इथं कशाला बोलावलीस? आणि तसंही या घराचा आता लिलाव होणार आहे, त्यामुळे तू उगाचच इथे शहाणपणा करायची गरज नव्हती. त्यावेळेला मीरा बोलते, बाईसाहेब जोपर्यंत मी आणि हे जिवंत आहोत ना तोपर्यंत या घराला आम्ही काही होऊ देणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी आणि हे जिवंत आहोत तोपर्यंत या घराला कोणालाही हात लावू देणार नाही, हे घर आपलंच राहणार. तेव्हा मात्र निरूपा बोलते, काय वेडे वगैरे झालेस की काय? पैसे कुठून येणार आहेत? आणि जरा विचार कर, पैसे काय झाडाला लागत नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, त्याची काळजी करायची तुम्ही गरज नाही बाईसाहेब, तुम्ही जे केलंयत ना ते आधी नीट विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा मीराला बोलते, गप्प बस, आधी पैशाची तर सोय कर आणि नंतर आवाज चढव. तेव्हा लगेच सुजित कुमार बोलतो, ए मीरा, सकाळ सकाळ उगाचच माझा वेळ फुकट दवडलास, पैसे कुठे आहेत ते सांग. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, पैसे ना, पैसे आहेत की, कशाला उगाच केकटतोस. त्याच वेळेला आजी पाठीकडून येते आणि सुजितरावच्या तोंडावर पैसे मारते आणि सुजित कुमारला बोलते, हे घे पैसे तुझे आणि या घराचे पेपर दे माझ्या हातात. त्यावेळेला मात्र सुजित कुमार चांगलाच हादरतो आणि त्यावेळेला निरूपाची बोलतीच बंद झालेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, सासूबाई तुम्ही? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, का सासूबाई तुम्ही कशा काय इथं आलात? त्यावेळेला लगेच आजी बोलते, का आम्ही इथे यायचं नव्हतं का? नाही तसं काही असेल तर सांग. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, काय आहे ना सासू आजी, सासूबाईंना असं वाटत असेल की आता त्या काहीही करू शकतात आणि म्हणूनच त्यांची बोलती बंद झाली आहे ना. खरं सांगायचं तर मला त्यांच्या या गोष्टी पटतच नाहीत, मुळात मला या गोष्टीचा अंदाजच नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायलाच पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो आणि सत्यजितला खूपच राग आलेला असतो.
त्यावेळेला सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मी लवकरात लवकर सगळं काही नीट करणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला सत्यजित हादरलेला असतो आणि सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा निरूपा तुझ्या नाकावर टिचून तुझ्या नांग्या ठेचत शेवटी आम्ही या सुजित कुमारच्या तोंडावर पैसे मारलेच. ए सुजित कुमार, कोण समजतोस कोण रे तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का आमच्या समोर उभं राहायची? चल निघ, तुझं थोबाड घे आणि इथना काळं कर. तेव्हा मात्र सुजित कुमार तिथना चालू पडलेला असतो आणि त्याच वेळेला आजी निरूपाच्या अशा काही सटासट कानाखाली मारते की निरूपाचं तोंड बंदच झालेलं असतं. निरूपाला काय बोलावं तेच कळत नसतं. निरूपा मोठ्याने बोलते, सासूबाई तुम्ही माझ्या का कानाखाली मारताय? प्लीज सासूबाई विचार करा. खरं सांगायचं तर सासूबाई तुम्ही नीट विचार केलात तर बरं होईल. प्लीज सासूबाई प्लीज. त्यावेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, तुझा आणि विचार, मला तुझा विचार करायचीच नाही. अगं निरूपा, या या देविकासाठी तू आपलं घर घाण ठेवलंस. अगं कोण लागून गेली ही? अगं लग्न करणार नव्हती तर लग्न करून द्यायचं नव्हतं. मुळात हिची या घरात यायची लायकीच नव्हती. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, बाय सासूबाई बस झाला, तुम्ही मला काय बोलायचे ते बोला, पण देविकाला बोलू नका. तेव्हा आजी बोलते, गप्प बस निरूपा, तुझ्यामुळे आज आम्ही रस्त्यावर आलो असतो. एक गोष्ट लक्षात ठेवायची निरूपा, आमच्या वाटेला जायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आजीने तर सुजित कुमारच्या तोंडावर पैसे फेकले आणि निरूपाचं तोंड कायमचं बंद केलं. आता तर हे घरसुद्धा सुजित कुमारच्याकडून कायमचं सुटलं. पण आता निरूपाला चांगलीच अद्दल आजी घडवू शकेल का आणि तिला उठ तिथं उठ, बस तिथं बस अशी अशी तिची गत करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.